आता मस्त जेवण झालं, गावातून चक्कर इक्कर मारून येऊ आणि मग जाऊ वावराकडं. अरे हे बाटू कश काय आला गड्या इकडं? काय काम पडलं आता याचं? काय चाललं शांताराम भाऊ, झालं का जेवण जेवण? हम्म, झालं असं मग जेवण जेवण चाललं असं मग पाटील का मारायला गावात. मग समजलं, पण तू कुठं चालला इकडं नीट घराकडं? आपलं काम तुमच्यांनी शांताराम भाऊ, की जेवण केलं की चालल्या गावात पाटील काय आणत फिरणं. मला पाटलानं पाठवलं तुमच्याकडं, आपली तुमची गाय गेली होती म्हणते त्याच्या वावरात, त्याच्यासाठी तुम्हाला तिकडं बोलवलं. त्यानं ती झाबरे आणि ते येऊन बसेल तिकडे. चला बरं पटकन, त्याला मग कुठं जाणं वाटते. चला चला लवकर चला. अरे आता काय केलं गाईनं? काल तर आम्ही इकडे जायलो होतो झाबरेच्या त्याच्या वावराकडं, आणि आता कोणाची गाय गेली का वावरातून आली हो माझ गाईवर. ए मारते, तू एक काम कर आता, तिकडं पाटला तिकडे जाय आणि त्याला म्हणा शांताराम भाऊ घरी नाही आहे, ते सांगून त्याला की मी घरी नाही म्हणून जाय बरं. नाही ना, सकाळी तर पाटलां गावात फिरताना पाहिलं तुम्हाला. अरे बाप्पा यावंच लागतं का रे बापा मग आता. चल बरं चल लवकर जाऊन येऊ, काय म्हणते काय नाही ते झाबऱ्या गिबऱ्या बोलला काय काही ते काही माहीत नाही बा आपल्याला. चला ना तिथे जाऊन पाहूच ना काय शेत.
नाही मला शोभलं का शोभलं का पाटील ते शांतारामले तुमच्या वावरात गाई घालणं. आपण इतकं मेहनतीने पीक पिकवायचं आणि त्याच्यात गाई घालतील, इकून टाकायला लावा सरळ सरळ ती काय अजिबात चालणार नाही गावात नाटकं. आज तुमच्या वावरात घातलं, उद्या माझ्या वावरात घालल.
आता थांब ना भाऊ रे, तू काहून गरम होऊ राहिला एवढ्या लवकर? अजून येऊ दे त्याले, ते माणूस पाठवला बोलवायले, तो आला की पाहू ना काय आहे काय नाही, नेमकी त्याचीच गाय होती का कोणाची होती.
हा त्याचीच गाय होती ती, मला मालूम आहे ना, त्याचीच गाय आहे ना ती, त्याचीच गाय आता पांडे गावात मला मालूम आहे, त्यानंच घालेल ती गाय.
अरे आज शिवलाल का दारू गिरू पिऊन आला का काय? गाई इकून टाकायला होतो का काय आता आमच्या? आज मई गाय होती, त्याची गाय होती, इथं येऊ द्या बोलू द्या का काही चाललं मग मचर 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 करणं मधा मधात. ते त्या त्याचं बोलते नाही वावरात काही गे- गाय गेली नाही काही नाही, आणि शिल्लकच बलडूर आला बाबा. आणि माणूस खरंच मी म्हणतो याला घेणं काय जसं.
ते आला ते शांत्या, ते आला ते शांत्या, त्याला समजून सांगा तुम्ही आता, नाही तर मी बोलू का त्याला, मी बोलू का?
बाप्पा हे तर फिल्डिंगच लावून बसेल कानू आता, काय बोलते तर काय नाही कानू आता.
कर बा शांताराम, शोभलं का तुला आता हे माझ्या वावरात गाई घालणं? हा तू उठला की सुटला माझ्या वावरात गाई घालतो, माझ्या वावरात गाई घालतो, काय लावलं तू आई? आता हे झाबरू म्हणतो मै गाय नाही, मग आता नेमकी माझ्या वावरात गाय केली कोणाची?
ये पा, एक दिवस गाई नेत नाही तर झाला येऊ तमाशा. म्हणून म्हणतो मी झाबरेले की तू गाई घेऊन जादा, तेव्हा पण ऐकत नाही बापा. आपल्या गाई तुमच्या वावराकडे नाही नाही तुमच्या वावराकडे नव्हतं जायला ना आम्ही, ते शिवलालच्या आणि त्याच्या वावराकडे जायला होतो. तुमच्या वावराकडे दुसऱ्या गाई जायला असतील, आपल्याला काही माहीत नाही बरोबर, पण आपण शिवलालच्या वावराकडे जायला होतो.
नाही नाही तुझ्याच गाई होत्या, मी पाहिलं नाही काल गाई तुया. तू तिथे बसेल नव्हता का झाडाखाली माझ्या वावराच्या कोपऱ्यात? तुझ्याच गाय जायला होत्या पाटलाच्या वावरात, खोटं नको बोलू.
पा आता हे बुजावून कुठून आलं भांडणं लावून द्यायला आता मधात. तुम नका बोलू ना, तुम नका बोलू ना शिवलाल भाऊ, तुमचा काही रोल नाही ना तिच्यात.
म्हणजे मी बोललो नको म्हणजे हे असे मी बोललो की हे असं वृत्त मग तुम्हाला आहे ना, खरं बोललो म्हणजे खऱ्याचा जमानाच नाही ना हो.
मारत्या ए मारत्या, तू सांग ना काही पाटलाले, इतकं कुठं पांगव राहिले, जे झालं ते झालं, आता तू बोल बरं त्याला काहीतरी. <clears throat> तुम्ही शांत बसा ना, मी जमवतो ना ते बरोबर. हे पा पाटील, शांताराम भाऊ आम्ही दोघं संगच होतो, ते दुसरे जायला होते तुमच्या वावराकडं.
आता हा म्हणतो म्या नाही नेले, तो म्हणतो म्या नाही नेले, मग नेले कोण नेमक्या गाई माझ्या वावरात? नुकसान कोण दिन भरून ते नेमकं आता?
मी सांगतो पाटील, काल चैतन्य ते जायला होते तुमच्या वावराकडं.
हा चैतन्य ते जायला असतील बरोबर, ते यायला बोला तुम्ही, आपल्याला काही डोकं लावू नका आणि काही नका, ते आपल्याला माहीतच नाही, पण मला असं वाटतं ते जायला असतील नक्की.
नाही पाटील, हे याच्या त्याच्यावर लोट राहिली, हे हे गाई याचेच होते, येऊ काय सांगाल गाई हे याच्याच याच्याच गाई होते ते, येऊ काय सांगाल ते ते- त्याचे त्याचे नुसते नावं सांगणं चालू आहे, तुम्हाला समजून राहिली शाळा.
मग म्हणणं पडलं तुला घेण्यात काय शिवलाल, तू रिकाम डोकं कशाला लावतो, तू बोलू नको ना मला, आम्ही आमचं पाहत बसू ना.
अ भाऊ तू जाय बरं घरी, तू नको डोकं लावू बरं इनाकारण इथं इथं पहिलेच मग लय मोठं नुकसान होईल, तू मधात तोंड मारूच नको लगे, तू जाय बरं घरी पहिला, जाय तू बायको पाहू राहील तुला, जाय होय.
अरे फेका रे तुमच्या गाईन ते तिकडं काय लावलं तुम्ही, हे माणूस बोलायला लागला शहाणे आणि मधात म्हणजे तुम्ही ते ह्या ह्या वृत्त तुम्हाला मग आहे हे असं म्हणजे काढलं मला दारूवर आहे. अरे तुम्हाला न्याय करता येतो का? होऊन बसले नुसते पाटील आणि गिटील गावचे, काय का रे तुमचं?
जाऊ दे भाई, बेवडं आता इथं इथं काही डोकं लावून फायदा नाही. आता तुम्ही सगळे जे सगळे उद्या माहिती एकच जण माझ्या संग चला, ते चकवायची येते का काय नाही ते त्याच्या घरी, तिथं पाहू आपण काय म्हणतो ते. नाही नुकसान तर भरून द्यावं लागेल गड्या कोणाला तरी.